विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरक्षणाच्या मुद्द्यावरनं आरोप प्रत्यारोपांचं राजकारण रंगल्याचं पाहायला मिळतंय. मनोज जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीसांवरती केलेल्या आरोपांवरून पहिल्या 2 दिवसांमध्ये मोठा वादंग झाला. आता योगेश सावंत नामक व्यक्तीच्या सोशल पोस्टवरनं पुन्हा एकदा राजकीय कलगीतुरा रंगल्याचं बघायला मिळालं. बघूयात याविषयीचा रिपोर्ट.
rohit pawar फोन करतो आणि सांगतो त्याला सोडून द्या.
रोहित पवारांनी फोन केला होता का?
काय संबंध आहे रोहित पवारचा?
या सगळ्याची चौकशी झाली पाहिजे अध्यक्ष महोदय.
राष्ट्रवादीच्या सोशल मीडिया सेलच्या योगेश सावंतच्या अटकेचं प्रकरण विधिमंडळात तापलं. व्हिडिओ ट्विट करत योगेश सावंतनं देवेंद्र फडणवीसांना संपवण्याची भाषा केली असा दावा भाजप आमदार राम कदमांनी केला. या प्रकरणावरून भाजप नेत्यांनी आमदार रोहित पवारांकडे बोट दाखवलं. योगेश सावंतला अटक झाल्यानंतर त्याला सोडवण्यासाठी पहिला फोन रोहित पवारांचा गेला असा दावा आमदार आशिष शेलार यांनी केलाय.
देवेंद्र फडणवीस ही व्यक्ती आमच्यासाठी देव माणूस आहे. अध्यक्ष महोदय, आमच्या फडणवीस साहेबांबद्दल जर कुणी असं बोलणार असेल, हा इसम कोण आहे? पोलीस स्टेशनमध्ये माहिती घेतली, याचं नाव आहे yogesh sawant. माननीय विरोधी पक्ष नेते, आपल्यालाही चीड येईल. याचे सगळे संबंध कुठून आहेत? याचे बारामतीहून संबंध आहेत. माहिती घेतल्यावर कळलं, तिथल्या सिनियर PI ला या सदनातला एक आमदार जो sharad pawar गटाचा आहे, शरद पवारांचा नातेवाईक आहे, rohit pawar फोन करतो आणि सांगतो त्याला सोडून द्या. काय संबंध आहे? काय संबंध आहे रोहित पवारचा?
रोहित पवारांनी स्वतः सिनियर इन्स्पेक्टरला फोन केला अध्यक्ष महोदय. काय संबंध अध्यक्ष महोदय? या जातीवाचक शब्दाला उपमुख्यमंत्र्याला संपव. आणि म्हणून आम्ही म्हटलं अध्यक्ष महोदय, मराठा समाज शांततेने आंदोलन करतो. जरांगे पाटलांच्या आंदोलनाला सुरुवातीपासून आम्ही त्या ठिकाणी त्यांच्या बाजूनेच भूमिका घेतली. ज्या वेळेला आमच्या लक्षात येत आहे की या मागे राजकीय हस्तक्षेप आहे, बोलवता धनी कोण आहे, टपा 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 सगळ्या गोष्टी बाहेर येतात. आता त्याचा ऍड्रेस सुद्धा बारामतीच्या मतदारसंघातला योगेश सावंतचा. हे काय चालू आहे अध्यक्ष महोदय? कोण राष्ट्रवादीचा, कोण रोहित पवाराचा संबंध आहे सगळ्या गोष्टींच्या अध्यक्ष महोदय? आणि म्हणून माझी विनंती आहे, चौकशी आता आपण आदेश हा द्यायला पाहिजे की चौकशीमध्ये याच्या मागे, योगेश सावंतच्या मागे कोण कोण आहेत, राष्ट्रवादीचा संबंध काय शरदचंद्र गटाचा, रोहित पवारांनी फोन केला होता का, त्याचं कारण काय, या सगळ्याची चौकशी झाली पाहिजे अध्यक्ष महोदय.
सांगितलं.
ही माझी मागणी आहे अध्यक्ष महोदय.
25 डिसेंबरला मनोज जरांगे पाटलांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवरती आक्षेपार्ह टीका केली आहे. त्यानंतर जरांगे पाटलांविरोधात सत्ताधारी आक्रमक झाले. याची दखल घेत राज्य सरकारनं जरांगे पाटलांची SIT चौकशी लावली. यावरून देवेंद्र फडणवीसांना बदनाम करण्याचं काम सुरू आहे अशाच एका मुलाखतीचा व्हिडिओ योगेश सावंतनं पोस्ट केल्याने त्याला अटक करण्यात आली. योगेश सावंत नेमका कोण आहे पाहूया. sharad pawar गटाच्या सोशल मीडिया सेलचा योगेश सावंत उपाध्यक्ष आहे. योगेश सावंत इंदापूर तालुक्यातील कुरवली गावाचा रहिवासी आहे. आधी बारामती, मग पुणे आणि आता मुंबईमध्ये वास्तव्य आहे. पदवीचं शिक्षण बारामतीमधून पूर्ण केलंय.
देवेंद्र फडणवीसांबाबत आक्षेपार्ह संदेश समाज माध्यमातून प्रसारित केल्याचा आरोप आहे. योगेश सावंत विरोधात मुंबईच्या सांताक्रूज पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवलाय. योगेश सावंतला नवी मुंबईतून अटक करण्यात आली आणि 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी मिळाली आहे.
आशिष शेलार साहेब, yogesh sawant आमचा कार्यकर्ता आहे, पवार साहेबांच्या बाजूने तो लढत आहे आणि त्याच्यावर काल कारवाई झाली. पोलिसांनी त्याला पोलीस स्टेशनला काल आणलं होतं, जबाब घेतला, एक दिवस तिथं पोलीस ठाण्यामध्ये ठेवलं सुद्धा आणि आता त्याला कोर्टात घेऊन जात आहेत. आता मी तिथं स्वतः त्याला भेटण्यासाठी चाललेलो आहे. त्यामुळे उगाच तिथं ऍक्टिंग करू नका. ओपनली मी सांगतोय, कार्यकर्ता आहे ना.
जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या आडून समाजात तेढ निर्माण करण्यासाठी प्रयत्न होत आहेत असा भाजपानं आरोप केलाय आणि बारामतीकडे म्हणजे शरद पवारांकडे बोटही दाखवलाय. अशातच sharad pawar गटाच्या सोशल मीडिया सेलच्या योगेश सावंतला अटक झाली. त्यामुळे सत्ताधाऱ्यांच्या आरोपांमध्ये तथ्य मानायचं का, खरंच या बारामतीच्या करामती आहेत का, हा प्रश्न उपस्थित होतोय. Bureau report, Pudhari news.